दहीवडे तर सर्वच बनवतात, पण काही दोन तीन टिप्स वापरून हे दहीवडे बनवलेत तर इतके कापसासारखे मऊसूत होतील की तोंडात टाकताच ते विरघळतील. दहीवडे बनवण्याची साधी सोपी पद्धत पाहणार आहोत, एकदम कापसासारखे मऊसूत होतील. हे दहीवडे तुम्ही पार्टीसाठी किंवा मग कोणत्याही सणासुदीला बनवू शकता, सर्वच खुश होतील. दहीवडे बनवताना ते कडक होत असतील तर ही पूर्ण रेसिपी नक्कीच ट्राय करा. सर्वात अगोदर आपण वडे तयार करून घेऊया. वडे तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात हे वडे हवे असतील तर दोन वाट्या घ्या. तुमच्याकडे जी वाटी असेल लहान मोठी त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर आता ही डाळ जी आहे ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत चार ते पाच पाण्यामध्ये, कारण उडदाच्या डाळीमध्ये भरपूर अशी पावडर असते आणि मातीसुद्धा, तर ती सर्व निघेपर्यंत स्वच्छ ही डाळ धुवून घ्यायची. डाळ धुवून झाली की त्यात भरपूर पाणी घालून साधारण ही डाळ सहा तासासाठी भिजवून घेऊया. सहा तासानंतर ही डाळ छान अशी भिजलेली आहे. बोटाने तोडताच ती तुटली जाते, म्हणजे परफेक्ट ही भिजलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही दोन तासासाठी ही डाळ भिजवली तरीही चालेल. डाळीतलं सर्व पाणी मी इथे गाळून घेतलं. आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि फक्त तीन ते चार चमचे पाणी घालून एकदम बारीक अशी ही डाळ वाटून घ्यायची. जाडसर राहता कामा नये, एकदम बारीक ही डाळ आपल्याला वड्यांसाठी हवी. एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार झालेलं आहे वाटून. आता एका बाउलमध्ये हे वाटलेलं पीठ काढून घेऊया. वडे मऊ आणि एकदम जाळीदार, तोंडात टाकताच विरघळतील असे पाहिजे असतील तर सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे हे मिश्रण फेटणे. साधारण चार ते पाच मिनिटसाठी एकाच डायरेक्शनने हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे, पीठ चांगलं फेटायचं आहे. असं केल्यामुळे या पिठामध्ये हवा भरते आणि मग हे पीठ जे आहे ते एकदम हलकं फुलकं होतं आणि त्यामुळे आपले वडे जे आहेत ते एकदम मऊसूत तयार होतात. चार मिनिट झालेले आहे, मी पीठ चांगलं फेटून घेतले. आता हे पीठ व्यवस्थित तयार आहेत का ते कसं चेक करायचं. पाण्यामध्ये थोडा पिठाचा गोळा घालायचा. जर हे पीठ पाण्यावर तरंगत असेल तर परफेक्ट हे पीठ तयार झालेलं आहे. कढईमध्ये मी थोडं तेल गरम करायला ठेवते. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये, एकदम कमी तेल गरम असलं पाहिजे. आता या पिठामध्ये एक चमचा जिरे घातले, थोडासा पाव इंच इतकं आलं किसून मी घालणार आहे, पेस्ट घातली तरीही चालेल, आणि थोडं चवीनुसार मीठ घालायचंय. तर हे पीठ पूर्णपणे तयार आहे, फक्त आता आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचंय. पुन्हा एक मिनिटसाठी हे मिश्रण मी फेटून घेतलं आणि वड्यांसाठी परफेक्ट हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे वडे तयार करायचे आहेत, त्यासाठी हाताला हलकं पाणी लावून घ्यायचं आणि हे थोडं पीठ हातावर घेऊन तेलामध्ये सोडायचं. असं केल्यामुळे पीठ हाताला लागत नाही, चिटकून राहत नाही आणि तेलामध्ये वडे हे चांगले सोडले जातात. तेलाचं टेम्परेचर पहा, एकदम हलकं गरम करून घ्यायचं आहे. कमी गरम झालेलं असेल तरीही काही हरकत नाहीये, म्हणजे वडे सगळ्या बाजूने सारखे तळले जातील. तर पीठ वाटताना मी फक्त चार चमचे पाणी घातलेलं, त्यानंतर अजिबात पाणी ॲड केलेलं नाहीये. तर अशाच पद्धतीचं घट्ट असं हे पीठ असलं पाहिजे वड्यांसाठी. साधारण एक मिनिट नंतरच हे वडे मी पलटून घेतलेत. एक मिनिट नंतर हे वडे चमच्याने चेक करायचे. जर एका जागेवरून हे वडे सरकत असतील तरच हे वडे पलटून घ्यायचे.
एका वेळेस तेलामध्ये चार ते पाचच वडे घाला. मी एकदम घातलेले आहेत कारण ते छान तळल्यानंतर फुलतात आणि ते फुलायलाही जागा उरली पाहिजे. तर इथे छान असे सगळ्या बाजूने सोनेरी रंगाचे होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. पिठाचे छोटे छोटे गोळे आपण घातलेले आणि तळल्यानंतर ते छान फुललेले आहेत. जर तुम्हाला ह्याहून लहान हवे असतील तर पिठाचे छोटे छोटे गोळे इथे घाला. सगळे वडे मी ह्याच आकाराने तळून घेणार आहे. तळून झालेले वडे एका टिश्यू पेपरवर किंवा एखाद्या चाळणीमध्ये ठेवायचे, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं तेल जे आहे ते खाली बसेल. तर आता अशाच पद्धतीने सर्व वडे मी तळून घेणार आहे. वडे तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरच ठेवायची आहे, कारण हे वडे जे आहेत ते आतून पटकन तळले जात नाही. जर जास्त गॅस असेल तर ते वरून पटकन तळले जातील आणि आतून कच्चेच राहतील. तर पाहू शकता छान फुलून हे वडे तयार झालेत. आता अशाच पद्धतीने सर्व वडे मी तयार करून घेणार आहे. सगळे वडे इथे तळून झालेले आहेत आणि पाहू शकता किती क्रिस्पी झालेले आहेत. साधारण तीन ते चार माणसं, चार पाच माणसं तरी आरामात पोट भरून खातील इतके वडे हे तयार होतात. आता हे वडे आपल्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत, मिठाच्या पाण्यामध्ये. त्यासाठी एका बाउलमध्ये अडीच ग्लास पाणी घातले आणि एक छोटा चमचा मीठ. हे मीठ मिक्स करून घेऊया विरघळेपर्यंत. पाण्यामध्ये मीठ विरघळलं की हे सर्व वडे आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि चमच्याच्या मदतीने हलकासा दाब देऊन पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आहेत. साधारण एक ते दोन तासासाठी हे वडे भिजवून घ्यायचे आहेत. एक तास पुरेसा होतो. वडे भिजल्यानंतर अजून हे दुप्पट फुलतील. दही वड्यासाठी गोड दही तयार करून घेऊया. इथे मी दोन कप दही घेतलेली आहे, त्यात पाव कप साखर घालते. तुमच्या आवडीनुसार इथे साखरेचा वापर तुम्ही करू शकता. साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत दही चांगली फेटून घेऊया. एकदम स्मूथ अशी ही दही तयार झाली पाहिजे. तर हे पहा, एकदम मस्त अशी साखर विरघळून अशी स्मूथ दही तयार झालेली आहे. दहीमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, कारण साखर विरघळल्यानंतर ही दही अजून थोडी पातळ होते. तर आता ही बाजूला ठेवून देऊया. एक तास झालेला आहे. आता वडे भिजलेले आहेत का नाही ते चेक करूया. एक तासानंतर आतपर्यंत पाणी जाऊन वडे चांगले फुललेले आहेत आणि चांगले भिजून तयार झालेले आहेत. असेच वडे आपल्याला हवेत. आता यातलं पाणी जे आहे ते हलक्या हाताने आपल्याला असं पिळून घ्यायचे, जास्त दाब द्यायचं नाही, कारण हे वडे खूप एकदम मऊसूत झाल्यामुळे ते पटकन तुटू शकतात. अशा पद्धतीने हलका दाब द्यायचा आणि सर्व वडे आपल्याला काढून घ्यायचे. तर तुम्हाला जितके वडे हवेत तितकेच तुम्ही या पाण्यामधून काढून घ्या. बाकीचे वडे तसेच पाण्यात ठेवून बाउल फ्रीजमध्ये ठेवून द्या. दोन दिवसापर्यंत तुम्ही खाऊ शकता. हवे तेव्हा काढायचे आणि त्यावर दही टाकून हे वडे खायचे. पाच वडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत, बाकीचे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता हे दही जे आपण तयार केले आहे ते आपल्याला वरून घालायचे. मोठे तीन चमचे दही या वड्यांच्या वरून मी घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर पुदिना किंवा कोथिंबीरची हिरवी चटणीसुद्धा वरून घालायची आणि चिंचेची चटणीसुद्धा. तुमच्या आवडीनुसार किती गोड आणि तिखट हिरवी आणि गोड चटणी हवी ती घालू शकता.
दहीवड्याच्या वरून डाळिंबाच्या बिया आणि शेव घातलेले आवडत असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर इथे वरून मी चाट मसाला स्प्रिंकल केलेला आहे. शेव किंवा डाळिंब मी स्किप केलेले. चमच्याने तोडून दाखवते, हे पहा, चमच्याने तोडतानाच तुम्हाला कळत असेल की हे वडे छान मऊसूत असे तयार झालेले आहेत. कोणत्याही पार्टीला किंवा कोणत्याही सणासुदीला तुम्ही हे वडे घरच्या घरी तयार करू शकता. वडे फुलवण्यासाठी सोड्याचा सुद्धा आपण इथे वापर केलेला नाहीये. दही वडे तर सर्वच बनवतात, पण काही टिप्स फॉलो करून जर हे वडे तयार केले तर असेच मऊसूत असे तयार होतील. अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.